Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर एवढी तयारी करून आम्ही कुठे जातोय? तर मी आलेली माहेरी आणि आता आम्ही जाते लग्नाला. म्हणजे माहेरचे इथे भावाच्या मुलाचंच लग्न आहे, काकांच्या मुलाचं मुलाचं नातूचं समजा, माझ्या मोठ्या पप्पांच्या. तर तिथे आलेली मी. आता जातोय, दुसरा भाऊ घ्यायला आलाय गाडी घेऊन. तर आधी काही लोक, नंतर काही लोक असे निघतोय, कारण आज हळद आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते सुरुवातीपासून. तर चला मग जाऊया. तर इथे आम्ही दुपारी दोन अडीचला निघालेलो आणि जायचं होतं आम्हाला जळगावला. तर एक तासाचा प्रवास होता. तर आम्ही दोघं भाऊ वहिनी आणि मी आणि माझी भाची आम्ही सगळे निघालो आहे. आणि आता तिथे पोचल्यावर तुम्हाला दाखवते की कुठे आहे लग्न, म्हणजे जळगावलाच आहे ॲक्च्युली. तर रस्त्याने बघा खूप छान वाटत होतं, वातावरण पण छान होतं आणि आम्ही एक तासात पोचून पण गेलो. ती माझी वहिनी भाची बघा कशी चालत आहे. आणि इथे बाहेर मस्तपैकी मंडप वगैरे ला टाकलेला आहे. तर इथे अंगणातच हळद आहे. तर आमच्या गावाच्या साईडला तर असंच बाहेर मंडप टाकून अंगणामध्येच हळद वगैरे लावता, म्हणजे कसं मोकळं सगळ्यांना पण लावता येतं. तर हे पोचलो आहे आम्ही घरी आणि इथे चालली सगळी हळदीची तयारी. तर आम्ही पहिलेच पोचलेलो, जस्ट एक दोन पाहुणे आलेले. आणि आता हे जे आहे हे तोरण म्हणतात याला, ॲक्च्युली काहीतरी तोरणच म्हणतात. तर हे हळदीच्या दिवशी लावावंच लागतं असं बाहेर, ताटी तोरण, सॉरी हा ताटी तोरण म्हणतात याला. तर हे गावाला लावताच लावता. आणि इथे चालली आमची हळदीची तयारी. तर लाईट गेलेली आणि एवढी जाम गरमी होत होती की विचारू नका. इथे मी साधी सिंपलच साडी नेसलेली, कारण गरमीमुळे मला अजिबात हे होत नाही. आणि हा आहे माझ्या दोन नंबरच्या काकांचा मुलगा आणि सून, त्यांच्या हातून हळद होती. तर इथे नवरदेव झाले आहे तयार हळदीसाठी आणि तो पहिले आशीर्वाद घेतोय त्याच्या मम्मी पप्पांचा. आता हा माझा भाऊ आहे, मुलाचे वडील जे आहे माझा भाऊ आहे आणि या वहिनी आहेत. तर त्यांचा आशीर्वाद घेऊन तो आता हळदीला बसणार आणि आता त्याला मस्त हळदीने रंगवणार. तर अशा प्रकारे चौरंग ठेवून चारी बाजूंनी तांबे वगैरे ठेवून ब्राह्मणांनी जशी पूजा मांडतात तशी मांडली. आणि यांच्या हळद हाताने हळद होती, तर आता हे त्यांचे पंजे उमटत आहे. इथे फोटो सेशन चालू आहे, जे की नेहमीप्रमाणे बायकांचं असतंच, नवरदेवाला बरोबर उभं करून. तर ते काढून घेतले आणि त्याला म्हटलं मग नंतर हळद लाव, नंतर हळद लावल्यावर मग फोटो चांगले येणार नाही, मग आधीच फोटो काढून घेतले. आता इथे पु पुन्हा आता ह्या जोडीच्या हाताने म्हणजे बेमाथन असते आमच्याकडे, ती पहिले पूजावी लागते, नंतर मग नवरदेवाला हळद लागते. तर यांनी ती पूजा करून घेतली, तुम्ही बघितलंच असेल आधी. आत्ता ह्यांच्या हातून एक बोट लागेल त्याला, म्हणजे एक वेळा हळद लागेल. त्याच्यानंतर पाच सात नऊ अशा सुवासनी असतील त्या लावतील आणि मग नंतर जेवढे असतील तेवढ्यांनी लावायची, म्हणजे हळद खेळायची, म्हणजे हळद लावायची असं असतं.
तर आता इथे ब्राह्मण पूजा करून घेत आहे मस्तपैकी. तर ब्राह्मण मला असं वाटतं राजस्थानी दिसत आहे. आणि तुमच्याकडे पण असंच होतं का हळदीची पूजा? नक्की सांगा कशी लावतात ते. इथं आता हे तांब्या वगैरे त्यांच्या डोक्याला लावून पूजा म्हणजे काही एक भाग असेल तो. तर आता हे त्याला ओवाळून मग मग हळद लावणार. आता ही आहे माझ्या शाळेत नवरदेवाची बहीण, काकांची मुलगी. ही पण माझ्या काकांची मुलगी म्हणजे नवरदेवाची आत्या. आता मी सुद्धा आली आत्याच. तर इथे तर काय सांगतोय काय माहीत मागे. आणि आता हळद लावून झाली. आता ह्या सगळ्या नऊ बायका जमलेल्या त्या आता चांगलं त्याला हळदीने हे करतील. आता इथे सुद्धा फोटो सेशन, पोज द्यायची मस्तपैकी फोटो बघा, जे की असतंच लग्नामध्ये. तर असं सुद्धा एक नवीन आता ही पद्धत निघाली आहे. तर अशा प्रकारे मस्त सगळ्यांनी फोटो वगैरे काढलेले. आणि लग्न म्हटलं म्हणजे फोटो व्हिडिओज आलेच. इकडे माझासुद्धा कॅमेरा चालू होता, कारण मलासुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकायचे होते म्हणून मग जेवढं मला कॅच करता येईल तेवढं मी केलं. कारण गोंधळात तुम्हाला माहिती आहे लग्नाच्या माझी तयारी वेगळी, ते फोटो सेशन वेगळं, आणि नेमकं मी मेन मेन पॉईंट्स घेतलेले, कारण की एवढा वेळ पण नव्हता आणि लोकांमध्ये एवढं बोलायचं ते करायचं, सगळे नातेवाईक वगैरे भेटतात, तर मग त्याच्यामध्ये मला अजिबात वेळ म्हणजे जसा वेळ मिळेल तसं मी शूट करायला सांगत होती माझ्या भाच्याला, किंवा मी पण मध्ये मध्ये करत होती. आता हळद झाल्यानंतर बांगड्या भरायची पद्धत असते, तर इथे बांगडीवाली आलेली आहे. तर जेवढ्या सुवासनी असतील तेवढ्यांना बांगडी भरायची असते. आता ही आहे नवरदेवाची आई, तर बांगडीवालीची पूजा करत आहे म्हणजे बांगड्यांची, आणि तिलासुद्धा हळदी कुंकू लावून घेणार आणि मग नंतर बायकांना बसवणार. तर ते सांगतात किती बांगड्या भरायच्या त्या. मी तर एक डझन भरून घेतल्या, कारण मी माझी आत्याच होती, तसं काय अरे हे नाही चालतं. तर तीन तीन चार चार सहा सहा असं आपल्या आवडीप्रमाणे, म्हणजे एक मायना असतो तो, पद्धत असते बांगड्या भरायची. तर इथे मी एक डझन भरून घेतलेलं आहेत आणि तेच सांगते त्यांना, मी आत्या आहे तर भरा म्हटलं मला एक डझन, आणि माझाच पहिला नंबर होता, तर म्हटलं एक डझन भरा. तर मला आमच्याकडे हिरवं चालत नाही म्हणून मी अशा लाल कलरच्या म्हणजे चॉकलेटी कलरच्याच भरल्या. तर मला तेच बोलत होते हिरव्या भरा. आता इथे मी भाऊ वहिनीसाठी घेऊन गेलेली आहेर, आता त्यांना दोघांना बसवलेलं आहे आणि आहेर देते. तर मी त्याला ड्रेस वगैरे घेऊन गेली होती, टावेल, टोपी आणि वहिनीला साडी. तर म्हटलं पुन्हा याच्यातच ठेवायची म्हणून त्यांची साडी काही मी बाहेर काढली नाही, पुन्हा भावाला म्हटलं याच्यातच कपडे टाक. आणि नंतर अशी पद्धत आहे की आता आता आम्ही मुलीच झालो त्या घरातल्या, तर एरवी सगळ्यांना साड्या, गिफ्ट्स, रिटर्न गिफ्ट्स जे म्हणतात ते असतं. तर मला इथे साडी दिलेली आहे त्यांनी. तर अशी पद्धत असते हळदीची. आणि आता इथे हळदी डान्स चालू आहे, तर बघा आता.
फिरी फिरी नाच, फिरी फिरी नाच पोरी फिरी फिरी नाच, आवरी ना तालवर फिरी फिरी नाच.
पोरी तुला झुमकासा भारी, तो नाचताना चमकाय भारी. पोरी तुला झुमकासा भारी, तो नाचताना चमकाय भारी. तुला देखी देखी सनिये राणी.
त्यानंतर इथे डायरेक्ट दुसऱ्या दिवशी नवरदेव घरून निघाला तेव्हा त्याला ओवाळून घेतलं आत्यांनी, आत्या लोकांनी. ही पण माझी बहीणच आहे. तर मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट केलेलं रात्रीचं हळदीचं झाल्यानंतर. आणि इथे welcome नवरदेवाचं चाललं आहे, नवरीवाले करतील. आता आम्ही तिथे पोचलेलो आहे का कार्यालयामध्ये. तर त्या लोकांनी खूप छान डेकोरेशन वगैरे केलेलं. बाहेरचं मी तुम्हाला दाखवते. बाहेर रांगोळी वगैरे काढून सुस्वागतम म्हणजे welcome केलेलं आहे. इथे छान गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. एक सुंदर एक आकर्षण म्हणून खूप सुंदर वाटत होतं एंट्री केल्यानंतर.
तर व ह्या आहे हॉल, हॉलमध्ये वर जाऊन लग्नाची तयारी आहे. तर इथं आता हे नवरीवाले आहेत, तर हे त्याची त्याला ओवाळताय तोपर्यंत मी पटकन वर जाऊन पूर्ण हॉलचं शूट करून घेतलेलं आहे, कारण की मग सगळे वरती आल्यानंतर खूप गर्दी झाली असती आणि मला शूट करायला मिळालं नसतं. म्हणून मी आधी आल्या आल्या डायरेक्ट एंट्री केली आणि वरती येऊन गेली. तोपर्यंत म्हटलं खाली नवरदेवाला लावतील ते हळद बिळद कुंकू, म्हणजे welcome करतील तोपर्यंत. तर मी आधीच येऊन गेलेली. आता इथे रुखवंत ठेवलेलं आहे आणि जे भांडे मिळालेले असतात, आंदण म्हणतात आमच्याकडे, तर हे बघा, हे त्यांच्याकडचे जे भांडे ते नवरीवाल्यांना जे गिफ्ट मिळाले ते असे ठेवतात, असं आमच्याकडे रचून ठेवतात छान. बऱ्याच लोकांकडे आहे, आमच्याकडेच नाही. नंतर डायरेक्ट वरातीचे नवरदेव तयार होऊन मग नंतर वरातीत निघाला. आता आमचा वराती डान्स बघा तुम्ही, खतरनाक एकदम. चला मग.
त्यानंतर इथे चालले आहे मंगलाष्टक. तर एक साईडने नवरदेवाचा मामा, एक साईडने नवरीचा मामा, असं अंतरपाट धरून उभे राहतात आणि मंगलाष्टक बोलतात तिकडे ब्राह्मण मा बॅक साईडला. तर इथे मंगलाष्टक झाल्यानंतर मग तिने ओवाळून घेतलं नवरीने नवरदेवाला.
सावधान, उमा महेश्वर शुभचिंतन, सावधान, इष्ट आराध्य विद्या बलंतैव बलंतदेव.
चला तर मग झालं एकदाच्या वरमाला गळ्यात पडल्या. आता नवरदेव अडकला संसाराच्या जाळ्यात, नवरदेव पण आणि नवरी पण. तर अशा प्रकारे लग्न पार पडलेलं आहे भाच्याचं. तर नंतर मला पुन्हा बाकीचं काही शूट करता नाही आलं, फेरे वगैरे. तर डायरेक्ट नवरीची एंट्री म्हणजे वेलकमची तयारी. तर तिला घरात एंट्री आता देता येतात, तिचं स्वागत चाललं आहे मस्तपैकी. तर ह्या आहे नवरदेवाच्या बहिणी, तर तिला नाव घ्यायला लावताय. तर तिने सुद्धा मस्तपैकी उखाणा घेतलेलं आहे. नंतर एंट्री केलेली आहे, जसं का तांदूळ वगैरे ओलांडून आणि हळदीच्या पाय सॉरी कुंकूचे पाय वगैरे घेऊन लक्ष्मीच्या पावलांनी आत आलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ छोटासा लग्नाचा, नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा कसं वाटलं. तर तुमच्याकडे कशी पद्धत असते, आमच्याकडे अशी पद्धत असते लग्नाची. चला आता पुढे बघूया नवरीची एंट्री आणि मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. ओ श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर आता नवरी आत एंट्री करून डायरेक्ट देवघराजवळ जाईल, म्हणजे घरातले जे देवघर आहे तिथे आधी नमस्कार करेल, नंतर मोठ्यांचा, म्हणजे जे की आपल्याकडे जुने आपले आजी वडील वगैरे वारले असतील त्यांचे फोटो असतील तर त्यांचा नमस्कार, जर हयात असतील तर त्यांचा नमस्कार असा करून पाया पडून वगैरे सुरू सुरुवात करतील ते नवीन संसाराला. आणि दुसऱ्या दिवशी सत्यनारायण पूजा असते, म्हणजे
गणपती पुढे लावली फुलवात, राहुल पंतांचं नाव घेऊन आज करते सुरुवात.
राहुल दादा तू
नाव छान घेतलं रे.
गणपती पुढे लावतो अगरबत्ती दिवा, हर्षदाचं नाव घेतो, आज करतो संसाराला सुरुवात.
कुठे?
तरी मी पाटणी केलं.
त्यांची एंट्री झालेली मस्तपैकी आणि संसाराला आता सुरुवात करतील. तर त्यांना माझ्याकडून आणि सगळ्यांकडून हॅपी लाईफ त्यांच्यासाठी, म्हणजे ऑल the best. तर त्यानंतर आता ते दुसऱ्या दिवशी आमची म्हणजे अशी पद्धत आहे की कुलदेवीला वगैरे जाऊन नवीन जोडपं दर्शन करून येईल, त्यानंतर मग ते संसाराला सुरुवात करतील. तर अशा प्रकारे लग्न मस्तपैकी पार पडलेले, पण ऊन खूप होतं, नुसतं पाणी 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 होत होतं, तरीसुद्धा एन्जॉय केलं. म्हणजे वरातीत मस्तपैकी डान्स वगैरे केलेला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. आता इथे बघा बहिणी कशा नजर काढतायत एक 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 एक. ही आहे मावस बहीण त्याची मुलाची, आणि नवरीला हसायला येतं आहे. तर कसा जोडा वाटला नवीन ते पण सांगा. तर नवरदेव तर खुशम खुशच आहे आणि ही पण मावस बहीणच आहे. तर त्यांनी काढलं आणि ही मावशी आहे नवरदेवाची. तर मी तर लांबूनच शूट करत होती, मी तर काही गेली नाही तिथे. म्हटलं चला जाऊ द्या, मावशीला पण चान्स देऊया. तर ही आहे काकाची मुलगी, नवरदेवाची बहीण ओरिजिनल. तर हिचे ना मस्तपैकी सगळे बोटं मोडलेले, तर म्हटलं बहीण असावी तर अशी. चला मग भेटूया पुन्हा. तर बघत राहा पुढे थोडं थोडं. आता माझं बोलणं संपलेलं आहे.
इथं पाय टाक. दोघं पाय उजवा टाक पहिले.
हळूहळू हा. उजवा.
हम्म.
Welcome to the Bhamre family.
हा, याच्यावर पण उजवा ठेव पहिले.
एक थोडा पुढे घे. हा, म्हणजे एक एक मागे एक पुढे.
हम्म.
बरोबर.
हा चल.
चला देवाजवळ जा. पहिला आई बाबाचं पडू द्यायचं की देवाजवळ जा.
हे बाय, हे बाबा आहे.
देवाजवळ.
देवाजवळ जा.